नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त मराठी शुभेच्छा संदेश पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. उधळा गुलाल, वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. श्री स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अनुसयाचा तूच दत्त, सुमितीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ते सारे शक्य करतील एका क्षणात ते स्वामी. श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अगट लीला करुनी जडमुडी उद्धरिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मिळवले. चरणप्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुतान लगे चरणा वेगळे. श्री स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे समर्थगामी. अशक्य ते शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. ती झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त मराठी शुभेच्छा संदेश पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायची विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.